नमस्कार, आज मी तुम्हाला सोनपापडी कशी बनवायची याची recipe दाखवणार आहे. त्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया. इथे मी एक वाटी साखर घेतली, एक वाटी मैदा घेतला आहे, दोन चमचे बेसन पीठ घेतले, चार चमचे तूप घेतले आणि गार्निशिंगसाठी बदामाचे काप घेतले आणि विलायची पावडर घेतली. चला तर आपण recipe कशी करायची ते बघूया. इथे मी एक कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतलं आहे. यामध्ये आपण एक वाटी मैदा हा चांगला परतून घ्यायचा आहे. पिठामध्ये आपल्या अजिबात गिठुळ्या नाही राहिल्या पाहिजे, त्याला छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण दोन चमचे जे मी बेसन पीठ घेतलं आहे ते बेसन पीठ याच्यात घालून घेऊया. ते पण छान परतून घ्यायचं आहे. एकदम मोकळं मोकळं आपलं पीठ झालं पाहिजे. याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालून घेऊया अजून आणि पुन्हा एकदा त्याला छान परतून घ्यायचं. पिठाला आपलं एकदम सोनेरी असा रंग आला पाहिजे. बघा आपलं पीठ आता चांगलं भाजून झालं आहे, तर आपण त्याला चाळणीमध्ये चाळून घेऊया. ही चाळणीत घेते आणि या चमच्याने आपण त्याच्या गिटुळ्या फोडून फोडून अशा व्यवस्थित त्याला चाळून घेऊया. तुम्ही बघू शकताय एकदम असं मऊ असं पीठ आपलं झालेलं आहे. जेवढं आपलं पीठ मऊ आणि मोकळं होणार तेवढी आपली सोनपापडी छान होणार. यात मी जे विलायची पावडर घेतली ती पण टाकून घेतली, ती पण याच्याबरोबर चाळून घ्यायची, म्हणजे विलायची पावडरमधले खडे देखील त्यातून निघून जातील. पीठ चाळून झाले, आता आपण याला साईडला ठेवून घेऊया पीठ. इथे मी कढईमध्ये एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घेऊन याचा पाक तयार करून घ्यायचा आणि सारखं त्याला हलवत राहायचं, म्हणजे साखर आपली पाण्यामध्ये चांगली विरघळेपर्यंत. याचा पाक आपल्याला लाडूच्या पाकासारखे नाही, तर याचा पाक आपल्याला घट्ट ठेवायचा आहे. आपण या पाकामध्ये दोन तीन थेंब लिंबाचा रस पण घालून घेऊया, म्हणजे त्याने आपल्या पाकाला एक मऊपणा येईल चांगला. लिंबाचा रस घातला मी थोडासा आणि पुन्हा एकदा आपण त्याला चमच्याने चांगलं हलवून घेऊया. पाक आपला छान बनत आहे बघा, त्याला घट्टपणा येत आहे पाकाला. चांगला ढवळून घ्यायचा आहे तो, म्हणजे आपली सोनपापडी एकदम मोकळी मोकळी झाली पाहिजे.
आता आपल्याला पाक कसं झालं आहे कळण्यासाठी आपण वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपण असं दोन तीन थेंब टाकून बघायचं, म्हणजे आपल्याला हा पाक कसा झाला हे समजेल. बघा आपला पाक आता अजून तयार नाही झाला आहे. पुन्हा एकदा आपण त्याला चांगलं पाच मिनटं हलवून घेऊया. जोपर्यंत आपला पाक व्यवस्थित तयार होणार नाही तोपर्यंत आपली सोनपापडी पण चांगली बनणार नाही. बघू शकता पाकाला किती घट्टपणा आलाय. परत एकदा आता आपण हा पाक वाटीमध्ये घालून घेऊया आणि बघूया. बघा आता आपला पाक एकदम असा गोळ्यासारखा बनत आहे, याचा अर्थ आपला पाक तयार झाला आहे. इथे मी डोश्याच्या पॅनला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि जो आपण पाक तयार करून घेतला आहे तो ह्याच्यावर टाकायचा आहे. पाक बघा थोडा जसं जसं थंड होईल तसं तसं आपला तो पाक निघत जाईल. छान असं गरम, जास्त गरम नाही, थोडंसं मीडियम गरम राहील त्यावेळेस आपण याला एकत्र करू. आता सध्या जरा पाक गरम आहे म्हणून तो पटकन एकत्र येत नाही, पण जसं जसं तो थंड होत जाईल तसं तसं तो गो त्याचा गोळा एकत्र होत जाईल. हाताच्या साहाय्याने बघा आपण त्याला जेवढं आपल्याला त्याला लवचिकपणा देता येईल तेवढं आपण त्याला हे ताणून घ्यायचं. जास्त पण ताणायचं नाही, म्हणजे तो मधून तुटेल असं नाही करायचं. आता इथे मी एक झाकणी घेतली जर्मनची, त्याच्यावर आपण हे पाकाला ठेवूया. त्यात थोडं थोडं पीठ घालायचं आणि हे चांगलं गोलसर करत राहायचं, म्हणजे तुटणार नाही. आठाचा आकार कसा देतो आपण त्या पद्धतीने करायचं. इथे मी व्हिडिओ जरा फास्ट घेतले कारण त्याला बराच टाईम लागतो करायला. तुम्ही बघू शकता कसे मोकळे मोकळे सगळ्या रेषा झाल्यात. जोपर्यंत जास्त ताणायचं नाही, हळूहळू करत राहायचं त्याला, म्हणजे त्याचे चा धागे छान असे मिक्स होतात. तरी पण तो माझ्याकडून खराबच झालेला, कारण जास्त ताण पडल्यामुळे तो तुटत आलाय, तरी काय हरकत नाही. पण आपली सोनपापडी ही चवीला छान झालेली आहे. तुम्ही बघू शकता की ती मोकळी मोकळी झाली. इथे मी एक वाटीमध्ये थोडे का बदामाचे काप टाकले आणि त्यात आपली सोनपापडी भरून थोडंसं हाताने दाब द्यायचा आणि प्लेटामध्ये काढून घेऊया. बघा किती सुंदर त्याचा आकार आलाय आणि चवीलाही ती खूप छान झालेली. तुम्ही घरी ट्राय करा. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.